अजूनही चांदरात आहे - भाग 5. खरं तर वडिलांना आणि भावाला विश्वासात घेऊन ते शहर सोडून जावं असा विचार केला होता तिने. रोजच्या नरक यातना भोगण्याची शक्ती नव्हती राहिली तिच्यात आता. पण इथे तर सारं चित्रच वेगळं होतं. राधाबाईंनी निर्माण करून दिलेल्या सुखसोयींमध्ये तिचे वडील आणि भाऊ दोघंही पुरते रमले होते. आता पुढे. बाबा, हे सगळं काय आहे? या वस्तू, हे कपडे, हे फर्निचर आणि बाकी हे सगळं सामान कुणी केलेलं? हे सगळं कुणी घेतलं आणि कधी? तिने त्या आजूबाजूच्या वस्तूंकडे नजर फिरवत विचारलं. अगं, ही सगळी तुझ्या आजी सासूंनी केलेली कृपा. हे सगळं त्यांनीच केलेलं, अगदी मनापासून. खरंच खूप चांगल्या आहेत बरं त्या. तुझं नशीब चांगलं म्हणून एवढं चांगलं घर मिळालं बघ वसू तुला. त्यांना कधीही दुखावू नको, तिचे बाबा तिला समजावत म्हणाले. <laughs> चांगलं नशीब, ती हसली स्वतःशीच. खरंच त्या माझ्या नशिबाचे तर फुटून फुटून असंख्य तुकडे झालेत, तिने विचार केला. राधाबाईंचे जेवढे उपकार तिने घेतले असते तेवढं या पाशातून मोकळं होणं तिच्यासाठी अवघड होतं. अहो बाबा, त्यांनी लाख म्हटलं असेल, पण आपण का घ्यायचे कोणाचे उपकार? कशाला हव्या होत्या आपल्याला या गोष्टी? आपलं सुरू होतं ना आहे तसंच, ती म्हणाली. तिचे बाबा काही बोलणार तोच विशाल, तिचा भाऊ मधात येऊन म्हणाला, ए ताई, तू हे प्लीज उगाचच गरज नसताना चांगुलपणाचा वगैरे आव आणू नकोस हं. स्वाभिमान अँड ऑल. त्यांनी केलं एवढं सगळं तर नाही कशाला म्हणायचं? आपण काय कुठे मागायला गेलो होतो का त्यांना? आणि तसंही या सगळ्याच्या बदल्यात तू लग्नाला तयार झालीये, लग्न केलं आहेस तू त्यांच्या नातवाशी. नाहीतर तुझ्याबद्दल माहिती असताना. विशाल गप्प बस, एक शब्दही बोलणार नाहीयेस तू, त्याचे बाबा ओरडले. तिने तर तडजोड म्हणून लग्न केलं होतं त्या दोघांचा भविष्याचा विचार करून, पण तिच्या भावाने स्वतःच्या बहिणीच्या आयुष्याचा व्यवहार करून टाकला. तिने आकाशशी लग्न केलं आणि त्या बदल्यात त्यांना या सगळ्या सुखसोयी मिळाल्या. तिला स्वतःवरच हसायला आलं. तेवढं बोलून तो निघून गेला. तू त्याचं बोलणं मनावर नको घेऊ, तिचे बाबा तिला समजावत म्हणाले. नाही बाबा, मी नाही घेतलं त्याचं बोलणं मनावर. अगं मी म्हणालो होतो त्यांना, पण त्यांनीच ऐकलं नाही माझं, तिचे बाबा भिंतीचा आधार घेत बेडवरून उठत म्हणाले. ठीक आहे बाबा, मी नाही त्याचं बोलणं मनावर घेतलं, नाही वाईट वाटून घेणार मी, पण तुम्ही त्रास करून घेऊ नका. डॉक्टरांचं बोलणं आठवून तिने डोळ्यातलं पाणी डोळ्यातच अडवलं. बरं ऐक, जुनं सगळं तर सामान टाकून दिलंय आपण, पण तुझ्या काही वस्तू होत्या, मी त्या मोठ्या सुटकेसमध्ये ठेवलेल्या आहेत. जा एकदा जाऊन बघ, काही कामाचं असेल तर घेऊन जा, उरलेलं सगळं टाकून द्यायला बरं पडेल, तिचे बाबांनी म्हटलं. ठीक आहे, बघते मी, तुम्ही आराम करा हं. तिने दुसऱ्या रूममध्ये जाऊन बेडच्या खालून ती सुटकेस काढली. तिच्या आणि त्याच्या कितीतरी आठवणी तिने जपून ठेवल्या होत्या मनाच्या कप्प्यांमध्ये आणि त्या सुटकेसमध्ये. तिने ती सुटकेस उघडली आणि नजर त्याच्या रुमालावर पडली. तिने तो रुमाल हातात घेतला आणि त्यावर ओठ टेकवले. डोळ्यातून दोन अश्रू ओघळले. मन परत एकदा जुन्या आठवणींची सफर करायला निघालेलं. धरा, असा कसा रस्ता क्रॉस करत होतीस तू? लक्ष कुठे होतं तुझं? अगं कोणी रस्त्यावरून चालताना फोनवर बोलतं का? सदैव आपलं त्या फोनमध्ये लक्ष? त्याने तिचा दंडाला धरून विचारलं.
चांगलाच रागवला होता तो. आधीच घाबरलेली ती रडायला लागली. तिच्या डोळ्यातलं पाणी त्याच्या हातावर पडलं आणि त्याला ती रडत असल्याचं लक्षात आलं. हे हे प्लीज प्लीज, मी तुला फक्त सांगत होतो हं. हे कमॉन, don't cry. अगं त्या ट्रककडे बघून थोडा आवाज मोठा झाला माझा, तो म्हणाला. तिला कसं शांत करावं त्याला समजत नव्हतं. तिचं आपलं एका हाताने डोळे आणि दुसऱ्या हाताने नाक पुसण्याचं काम सुरू होतं. शेवटी त्याने खिशातून रुमाल काढला आणि हलकेच तिचे डोळे पुसले आणि तो रुमाल तिच्या हातात दिला. त्याच्या शर्टाच्या किमतीपेक्षा तो रुमाल कदाचित महाग होता, पण त्यावेळी तिचं लक्ष फक्त रडण्याकडे होतं. बरं चल, अशी रस्त्यात उभी राहून रडू नकोस, नाहीतर लोक गैरसमज करून घेतील माझ्याबद्दल, तो हसून म्हणाला. त्यावरही ती काहीच बोलली नाही. हा, रडणं कमी झालं होतं मात्र. मी घरी सोडतो तुला, चल. नको, मी जाईल माझी माझी, ती नाक पुसत म्हणाली. राहू दे, आणखी कुठे धडकली तर हातपाय मोडून घेशील आणि मग उद्या ऑफिसमध्ये यायची नाही, मग माझं काम सफर होणार. असू दे, त्यापेक्षा मीच सोडतो तुला, तो म्हणाला. स्वार्थी कुठचा, तिने मनातच त्याला शिव्या घातल्या. अर्थात असा विचार केल्यानंतर कोणीही स्वार्थीच म्हटलं असतं. त्याची पावलं सवयीप्रमाणे त्याच्या ऑडीकडे वळली, पण ती सोबत आहे हे लक्षात आल्यावर त्याने रिक्षाला हात दाखवला. तिचं लक्ष नसलेलं पाहून त्याने ड्रायव्हरला तिथूनच हाताने इशारा करून निघून जायला सांगितलं. त्याने बाजूच्या दुकानातून पाण्याची बॉटल विकत घेतली. दोघंही रिक्षात बसले. त्याने पाण्याची बॉटल तिच्यासमोर धरली. जरा पाणी पिऊन तिला बरं वाटलं. आता रडणं पूर्ण थांबलं होतं. तिने रिक्षेवाल्याला तिच्या घरचा ॲड्रेस सांगितला. जरा वेळ शांतता होती. थोड्या वेळाने तो सॉरी आणि ती thank you एकदमच म्हणाले. त्यावर दोघंही खळखळून हसले. ॲक्च्युली मी ओरडायला नको होतं हं तुझ्यावर, सॉरी. नाही नाही, तुमची चूक नव्हती. मीच वेंधळ्यासारखं न बघता रस्ता क्रॉस करत होते. ते तर तुम्ही होतात म्हणून वाचले मी. तुम्ही नसतात तर. Thank you very much हं. खरंच तो नसता तर तो ट्रक तिला चिरडून गेला असता. तुम्ही नसता तर आतापर्यंत ढगात पोचले असते मी, म्हणून खरंच मनापासून thank you. तीही जरासं हलकं हसून म्हणाली. बरं ठीक आहे, thank you पुराणात आहे. बदल्यात मी ऑफिसमधल्या कामांमध्ये तुझी एक्स्ट्रा हेल्प मागितली तर देशील ना मला? त्याने विचारलं. हो नक्की, पण काही डिटेल्स ना माझ्याकडे नाही आहेत, सो मी राणे सरांना मागितले आहेत, तेच देतील बहुतेक तुम्हाला, तिने त्याला खरं खरं सांगितलं. वसुंधरा निरागस आहे, सच्ची आहे हे एव्हाना त्याच्या लक्षात आलेलं. त्याने मनातच काहीतरी विचार केला. बरं ठीक आहे, मी बोलेल मिस्टर राणेंशी. बाकी तुझ्या घरी कोण कोण असतं? त्याने विचारलं. बाबा आणि भाऊ. आई वर्षभरापूर्वीच गेली कॅन्सरने. तिच्या आवाजात दुःख आणि उदासी होती. सॉरी, तिचा उदास आणि दुःखी आवाज ऐकून तो म्हणाला. पण तुम्ही मला सोडायला का येत आहात? तुम्हाला कदाचित उलटं पडेल या रस्त्याने येणं. आता तिला आठवलं त्यावर तिने म्हटलं.
आणि मी नाही धडपडणार हो कुठे, ते तर असंच. यापुढे काळजी घे. अगं ठीक आहे, सहज म्हणालो मी तुला. बाकी तुला सोडायला येण्यात काही हरकत नाही माझी. आणि खरं तर त्यात माझा स्वार्थ आहे, सांगितलं ना तुला, तो म्हणाला. खरं तर तो आज मिळालेल्या संधीमुळे मुद्दाम तिच्यासोबत आला होता. ऑफिसच्या बाहेर त्याला तिला चाचपडून पाहायचं होतं. कदाचित तिला काही माहिती असेल, पण ती पण कशात इन्व्हॉल्व असेल असं वाटलं त्याला. पण शंका घेण्यासाठी कुठे जागाच नव्हती. तुम्ही कुठे राहता? जरा वेळाने तिने त्याला विचारलं. मुंबईला, तो टॅक्सीच्या बाहेर खिडकीतून बघत म्हणाला. हो ते माहिती आहे मला, पण इथे कुठे राहता? ते सरस्वती नगर. त्याने कुठल्या ॲड्रेसवर त्या जागेचं नाव पाहिलं होतं आणि तेच सांगितलं. कारण तो जिथे राहत होता ती संभाजीनगरमधली खूप महागडी वस्ती होती आणि ती जागा जर सांगितली असती तर तिला नक्कीच शंका आली असती. सरस्वती नगर? मग तर तुम्हाला खूपच फेरा पडेल आज, तिने डोक्यातला GPS on करत म्हटलं. हरकत नाही, तेवढंच आज संभाजीनगरचं दर्शन, तो हसत बोलला. तुमच्या घरी कोण कोण असतं? तिने त्याला विचारलं. तो काहीतरी बोलणार तेवढ्यात तिचा फोन वाजला. हो बाबा, 10 मिनिटात पोचते. विशाल आला का घरी? आणि दुपारची औषध घेतली होती की नाही तुम्ही, का विसरलात? तिने विचारलं. तिकडून काहीतरी बोलणं झाल्यावर तिने फोन ठेवला. ती बाहेर बघत होती. तिच्याकडे पाहून साहिलने विचार केला, नक्कीच नाही ही कशामध्ये, अगदी साधी आणि भाबडी आहे, पण ही मला बरीच इन्फॉर्मेशन देऊ शकते, माझ्या बरीच कामाची आहे ही. तो डोक्यात कॅल्क्युलेशन करत म्हणाला. बस बस, इथेच थांबा, रिक्षा आत नाही येता येणार, तिने थांबत म्हटलं. ती खाली उतरली आणि पैसे देण्यासाठी पर्समध्ये हात घातला. मी देईल, तू असू दे, तो तिला म्हणाला. त्याने पाकिट काढलं तर आज आतमध्ये बरेचसे क्रेडिट कार्ड होते, बहुतेक डेबिट कार्डही होते आणि भरपूर पैसेही. तिने आश्चर्याने पाहिलं त्याच्या पाकिटाकडे. साहेब सुट्टे द्या ना, त्याने 2000ची नोट समोर केली म्हणून रिक्षेवाला म्हणाला. आता चिल्लर ठेवायची कधी त्याला गरजच पडली नव्हती. त्याने परत एकदा त्याचं वॅलेट बघितलं. आता तो तिच्या समोर त्या रिक्षेवाल्याला कीप the चेंजही म्हणू शकत नव्हता, कारण तिच्या नजरेत तर तो अगदी सर्वसाधारण मनुष्य होता, एका ठिकाणी नोकरी करणारा. तुम्ही राहू द्या, सुट्टे नाही तुमच्याकडे. तिने पर्समधून पैसे काढत मोजून त्या रिक्षेवाल्याला दिले. ती अजूनही आश्चर्याने बघत होती त्याच्याकडे. तुमच्याकडे पाहून वाटत नाही हं तुम्ही कुठे नोकरी वगैरे करता म्हणून, ती न राहवून म्हणाली शेवटी. आता काय बचाव करायचा? पण त्याने लागलीच विचार केला. मॅडम, काही गैरसमज करून घेऊ नका हं, सगळे क्रेडिट कार्ड आहेत ते, बिलं भरायची बाकी आहे, अर्धी तर ब्लॉक पण झालेली, पैसे नाही भरलेत म्हणून, आणि ती कॅश मित्राकडनं उधार घेतलेली आहे. तिची शंका ओळखून तो म्हणाला.
त्यावर ती जरा ओशाळली. मी कुठे काही म्हणाले, तिने मान वळवून म्हटलं, पण लक्षात आल्यावर ती एकदम मागे फिरली. तुम्ही आत चला ना, तिने त्याला त्याच्या घरी चढण्याचा आग्रह केला. नाही नको, नंतर कधी तरी. हा एरिया फार जवळ आहे ऑफिसपासून, इथेच घर बघावं म्हणतो मी, तो आजूबाजूचं निरीक्षण करत म्हणाला. तसंही सरस्वती नगर खूप दूर आहे, हसतच म्हटलं त्याने. हो, ऑफिसपासून खरंच जवळ आहे हा एरिया आणि इथेच जवळ ना बस स्टॉप पण आहे. डायरेक्ट बस मिळते. महिन्याचा पास काढला की मग तर प्रॉब्लेमच नाही. तिने त्याच्या मोठ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन दिल्यासारखं अगदी सहज म्हटलं. मग तर इथेच घर शोधायला हवं. बरं मी येतो म्हणत तो निघाला सुद्धा. वसुंधरा मात्र तो गेला त्या दिशेने अजूनही पाहत उभी होती. तिला त्याच्या सहवासातले क्षण आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबासारखे वाटले, जे आपल्याजवळ थांबत नाही पण आपल्याला भिजवून स्पर्शून जातात. ती हसतच घरात शिरली. आजपर्यंत साहिल कोण हे तुमच्या लक्षात आलंच असेल एव्हाना, पण त्याच्यासोबत नेमकं काय झालं, आकाशला वसुंधरावर नेमका कुठला सूड उगवायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हळूहळू मिळतील. कथा आवडत असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.